कामावरून सुट्टी झाली होती म्हणून म्हटलं जरा थोडं गार्डनला फिरायला जावं. खूप बोर होत होतं, खूप कंटाळा आला होता, त्याच्यासाठी मी गार्डनला फिरायला आलो होतो. या ठिकाणी बघू शकता एवढं थंड वातावरण आहे, पावसामुळे हिरवं हिरवंगार आहे सगळं. माणसं पण आहेत, थोडेसे लोक आहेत, काय लोक व्यायाम करतात, एकच माणूस व्यायाम करतो. इथं मुलांना खेळण्यासाठी आहे, ते व्यायाम करतायत. बसण्यासाठी पण मस्त केलं हे मुलांना खेळण्यासाठी. आता नाही पण संध्याकाळच्या वेळेस मुलं इथं जास्त येतात खेळायला. हे पावसाचं वातावरण कसलं हराळे, हिरवे हराळे, एवढं भारी वाटतं ना इथं, खूप मस्त वाटतंय. अशा मोठमोठ्या बिल्डिंग इथं तयार व्हायला लागलेत. जबरदस्त व्ह्यू आहे, मोठमोठी झाडं, हिरवंगार वातावरण, थंड, एकदम एकदम थंड वाटतं इथं आल्यानंतर. त्याच्यामुळं मी हमेशा काम सुटलं की एक 5 ते 10 मिनटं 20 मिनटं मी अशा ठिकाणी गार्डनला येऊन थांबत असतो. एवढं भारी वाटतंय ना, खूप म्हणजे खूप भारी वाटतं. हे बघू शकताय तुम्ही, खूप लांब आहे ते ते तिथून ह्या ठिकाणाहून ते तिथपर्यंत आहे. पलीकडे ब्रिज आहे, पलीकडच्या बाजूला गाड्या येतात जात आहेत. म्हणजे मस्त एकदम एकदम भारी वाटतं इथं आल्यानंतर, शांत वाटतंय जरा. घरी जायचं मस्तपैकी, आंघोळ वगैरे करायची, जेवण करायचं आणि मस्तपैकी ताणून द्यायची, म्हणजे झोप घ्यायची. असं मस्त वातावरण आहे एकदम, म्हणजे एकदम असं भारी वाटतं इथं आल्यानंतर. म्हणून मी हमेशा काम सुटलं की एक 5 ते 10 मिनटं 15 मिनटं इथे येऊन शांत बसत असतो. एवढं भारी वाटतं ना इथं आल्यानंतर. थंड वातावरण आहे, गार हवा आहे, मस्त गार वाटतंय, मग लय म्हणजे लय भारी. आणि आसपास पूर्ण झाडे आहे सगळे आणि पावसामुळे हिरवंगार वातावरण आहे. एक मेन गोष्ट म्हणजे पावसामुळे हिरवं वातावरण आहे. आणि थंडीत अजून जरा मस्त भारी वाटेल, पण उन्हाळा पडलं की मग काय नाही, पूर्ण असं एकटं एकटं वाटतंय. त्याच्यामुळे उन्हाळ्यात नाही, परंतु आपण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात येऊ शकतो या ठिकाणी. एक माझा अनुभव सांगतो, बाकीच्यांचं मला काय माहीत नाही, येतात नाही येतात ते, पण मस्त वाटतंय. पाऊस झालाय, पाणी वगैरे भरपूर साठलंय, चिखल आहे, थोडंसं वेगळं वाटतंय, पण वातावरण मोकळे हवा, गार थंड हवा लागते ना, जबरदस्त लागते हवा. हे बोललो होतो तुम्हाला, ब्रिज आहे, इकडे रोड आहे आणि रोडच्या पलीकडे मोठी बिल्डिंग बांधायला चालू आहे. हे अशा पद्धतीचं आहे सगळं. आणि इथं आल्यानंतर हे बघा, गार झाडाच्या सावलीला आलं की एकदम गार वाटतंय, मन शांत होतंय एकदम शांत म्हणजे शांत, मस्त. आणि ते पलीकडच्या बाजूला तिकडं ह्याचं चालू आहे, क्रीडा स्पर्धाचं काहीतरी आहे तिथं, मला नाही माहिती एवढं.
नाईटला असतो ना, भरपूर कंटाळा येतं, आळस येतं त्याच्यासाठी. आणि मला घराकडे जाताना दोन दोन गार्डन लागतात. हे स्टेशनजवळचं पहिलं गार्डन आहे. मला काही नाव माहीत नाही या गार्डनचं कोणतं आहे, पण इथं देवनार परशु वधगृह आहे ना, त्याच्याजवळ आहे. वा, ह्या अशा थंड वातावरणात एकदम भारी वाटतं ना, जायचं मनच होत नाही, बसून राहा वाटतं मस्तपैकी इथं. हे अशा पद्धतीचं आहे सगळं. जर तुम्ही कामावरून सकाळ नाईट करून डे करायला जात असाल, नाईट करून घरी जात असाल, तर असं मोकळं थंड वातावरण बघा. आणि लय नाही, एक 10 ते 15 मिनटं तुम्ही तिथं जाऊन बघा, थांबा, शांत वाटते, मस्त वाटते, एकदम मस्त. हे माझा अनुभव सांगतोय, बाकीच्यांचं मला काय माहीत नाही. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.